रामकृष्ण हरी. आज जगद्गुरु तुकोबाराय यांचा पालखी प्रस्थान सोहळा आहे आणि त्यानिमित्त संपूर्ण देहूनगरी ही वारकऱ्यांच्या गर्दीने फुलून गेलेली आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथे वारकरी दाखल झालेले आहेत. इकडे देऊळवाडा सुद्धा फुलांनी सजलेला आहे. वारकरी येथे दाखल होत आहेत आणि थोड्याच वेळात जगद्गुरु तुकोबारायांचा पालखी सोहळा असणार आहे. यानिमित्त इथं कोणकोणत्या गोष्टी होतात, दिवसभरात इथं कोणकोणते कार्यक्रम होतात, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि हो, व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर एक लाईक नक्की करायचे. आणि आता पाहूयात पालखी सोहळा.
नेटकाच पाऊस पडून गेलेला होता, वातावरणामध्ये गारवा होता, तरीही मोठ्या भक्तिभावाने वारकरी हे देहूमध्ये दाखल होत होते, कारण त्यांना तुकोबारायांचा पालखी प्रस्थान सोहळा अनुभवायचा होता. 14 टाळकरी प्रवेशद्वार दिसलं की समजून जायचं की आता देऊळवाडा थोड्याच अंतरावर आहे. मागे राहिलेले मित्र, सोबती आणि बाकीची मंडळी यांची वाट ही 14 टाळकरी प्रवेशद्वार इथंच बघितली जाते आणि इथूनच आता आपण जातोय देऊळवाड्याच्या दिशेने. या वाटेवर कित्येक जण हे अन्नदानाचं पुण्यकर्म करत असतात. ते वारकऱ्याची भूक भागवत असतात. त्यांचं हे पुण्यकर्म असंच अखंड राहण्यासाठी विठुराया त्यांना समृद्धी देवो. अन्नप्रसादाचा लाभ घेतल्यानंतर अंगामध्ये नवीन ऊर्जा संचारते आणि मग पावलांना गती येते. थोडं चालून आलं की देऊळवाडा म्हणजेच जगद्गुरू संत तुकाराम महाराज मंदिर दिसतं. देऊळवाड्याचं रूप नेहमीपेक्षाच वेगळं दिसायला लागतं आणि पालखी सोहळ्यानिमित्त याच मंदिराच्या समोर रांगोळी काढली जाते.
पूजा काळे. मी देहू ते पंढरपूर नॉनस्टॉप रांगोळी असते माझी.
इकडे मंदिरात फुलांच्या सजावटीचं काम सुरू आहे.
पालखी प्रस्थान सोहळ्याची तयारी अगदी जय्यत सुरू आहे. सगळीकडे अशी फुलाचं डेकोरेशन करणार आहेत, फुलाची सजावट करणार आहेत. वेगवेगळे फुलं आहेत याच्यामध्ये भरपूर सगळे. इकडे जर बघत असाल तर अशी गुलाबं आहेत, सुंदर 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 गुलाबं आहेत आणि त्याचबरोबर ही अशी पूर्ण तयारी सुरू आहे. या संपूर्ण फुलांनी हेच आपलं तुकोबारायांचं मंदिर सजलेलं असणार आहे, ते पुढे आपण पाहणारच आहोत.
सेवेकरी जोमाने कामाला लागलेत. कुठे मंदिराचा कळस सजवण्याचं काम सुरू आहे.
देऊळवाड्यातील प्रत्येक मंदिर हे फुलांनी सजवलेलं आहे. शिळा मंदिर सुद्धा आज वेगळ्याच रूपात दिसतंय. अगदी त्याच्या बाजूलाच फुलांच्या माळा दिसतायत आणि त्यामुळे एक देऊळवाड्याला एक वेगळंच सौंदर्य प्राप्त झालेलं आहे. अगदी त्याच्याच समोरचा हा भजनी मंडप सुद्धा फुलांच्या माळांनी सजवलेला आहे. त्याच्यावरती आज नाव टाकलेलं आहे जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा. देऊळवाड्यातील भजनी मंडपाचं सौंदर्य खऱ्या अर्थानं आज उजळून निघालं आहे. फुलांची जी काही हारं आहेत त्यामुळं तर सौंदर्य दोघींच झालेलं आहे. आणि समोरच हा जो दिसत आहे तो फुलांचा झुमर आणि इकडेल्या आणि या पलीकडल्या कोपऱ्यामध्ये तुकोबारायांची पालखी आहे.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराची सजावट डोळ्याचे पारणे फेडते. गाभाऱ्यातील विठ्ठल रुक्माई फक्त पाहतच राहावं असं वाटायला लागतं.
शिळा मंदिराची सजावट जवळपास पूर्ण झालेली आहे. शिळा मंदिरातील तुकोबारायांच्या मूर्तीकडे पाहिलं की अंगात ऊर्जा संचारते. राम, लक्ष्मण आणि सीता यांच्या पुढे आपण नतमस्तक होतो. खूप साऱ्या रांगोळीकारांनी इथं सुंदर सुंदर रांगोळ्या सुद्धा काढलेल्या आहेत. तुकोबारायांची ही चित्रस्वरूप रांगोळी खरंच भारी आहे ना? तर फुलांची सजावट ही संपूर्ण देऊळवाड्यात केली जाते. आता देऊळवाडा आकर्षक दिसायला लागतो. मंदिराचे सर्व कळस लक्ष वेधून घ्यायला लागतात. प्रत्येक कळसाची सुंदरता ही निराळीच वाटते. या पालखी प्रस्थान सोहळ्यासाठी पोलीस प्रशासन सुद्धा सज्ज आहे. प्रत्येक ठिकाणी पोलीस प्रशासन तैनात आहे.
या पालखी सोहळ्यामध्ये कसलाच अनुचित प्रकार घडू नये तसेच कोणता अपघात होऊ नये यासाठी पोलीस बांधव सुद्धा सकाळपासूनच इथं सुरक्षेची सेवा देत आहेत. खरंच हे खाकी वर्दीमधील एका विठ्ठलाचंच रूप आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही बरं का.
स्वकामचे सेवेकरी सेवा झाल्यानंतर मात्र भजनाचा आनंद घेतात. सेवा झाल्यानंतर फुगडीचा आनंद घेणारच असं म्हणून या दोन्ही माऊलींनी फुगडीचा मनसोक्त आनंद घेतला.
कधीपासून आलेले आहेत, म्हणजे किती वाजल्यापासून आहेत इथे?
आम्ही सकाळी 8 वाजल्यापासून इथे कॅम्पमध्ये आलेलो आहोत.
आणि सेवेचं स्वरूप काय काय असते?
सेवेमध्ये आपण जेव्हा पेशंट येतो, पेशंट बरोबर संपर्क साधायचा, त्यांना काय त्रास होतो आणि त्याच्याप्रमाणे आमच्याकडे जे मेडिसिन्स अवेलेबल आहे ते मेडिसिन्स देतो आणि हेल्थ एज्युकेशन सुद्धा त्यांना देतो. म्हणजे बाकीचं ते घरच्या घरी काय करू शकतात अशी आपण प्रिव्हेंटिव्ह मेजर्स सुद्धा त्यांना एक्सप्लेन करून सांगतो.
तुम्ही कधी वारीला गेलेला आहेत का?
नाही, वारीला गेलेलो नाहीये, पण आम्ही देहूमध्ये इथे नेहमी येतो. म्हणजे गेल्या वर्षी सुद्धा आपण हा कॅम्प केलेला आहे.
असेल. असं म्हणतात की वारीच्या वाटेवर विठुराया भेटतो, तो कदाचित वेगवेगळ्या स्वरूपात भेटू शकत असेल.
हो, अगदी अगदी अगदी.
तर आम्ही अगदी विठुराया म्हणून सुद्धा तुमच्याकडे बघू शकतो.
अरे फार मोठं बोललात तुम्ही, पण आम्ही माणूसच आहोत आणि आम्ही आमच्याकडनं जेवढा प्रयत्न होईल तेवढी सेवा द्यायचा प्रयत्न करतोय.
नक्कीच नक्कीच, तुमच्या सेवेला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
थोड्याच वेळानंतर पालख्या यायला सुरुवात होते. भगवे पताका घेऊन वारकरी ही देऊळवाड्यात येतात.
काही महिला वारकऱ्यांच्या डोक्यावर तुळशी वृंदावन असते. मृदुंगावर बोल वाजवले जातात. कुठे टाळांचा गजर असतो. काहीच नसलं तर टाळी आहेच की. आता वारकरी हरिनामावर ताल धरायला लागतात. सोबतीला कुणी नसेल तर पांडुरंग आहेच की. टाळ मृदंगाची जुगलबंदी चाललेली असते.
तुकोबारायांच्या पालखी प्रस्थान सोहळ्यामध्ये संपूर्ण वारकरी हे टाळ मृदंगाच्या गजरामध्ये दंग झालेले आहेत. हरिनामाचा गजर सुरू आहे आणि ही एनर्जी किंवा हा उत्साह हा कायम असणार आहे.
काही वारकरी हा पालखी प्रस्थान सोहळा डोळ्यात साठवून ठेवतात. संस्कार चांगले असले की बालगोपालांना सुद्धा वारीचं वेड लागतं. काही वेळाने नगारा वाजतो. शंखनाद होतो. आता वारकरी आपापली जागा घ्यायला लागतात. मग सुरू होतो एक अकल्पनीय सोहळा. थोड्या वेळाने मानाचे अश्व येते. ज्या क्षणाची सर्वजण आतुरतेने वाट पाहत असतात तो क्षण आता जवळ आलेला असतो. थोड्याच वेळात जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचे प्रस्थान सुरू होते. विना मंडपातून पालखी बाहेर येते.
तुकोबारायांची पालखी संपूर्ण देऊळवाड्याला एक प्रदक्षिणा पूर्ण करते. वारकरी आणि भाविक पालखीचं दर्शन घेतात.
आली पावसाची झरी, रामकृष्ण हरी.
यावर्षी मात्र पावसाचं जोरदार आगमन झालं आणि इंद्रायणी नदी दुथडी भरून वाहू लागली. सर्व वारकरी पावसात भिजत होते, तरीही त्यांच्यातील उत्साह तसूभर सुद्धा कमी झाला नव्हता. आता तुकोबारायांची पालखी देऊळवाड्यातून बाहेर निघते. तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याचा पहिला मुक्काम हा इनामदार वाड्यात असतो, त्यामुळे ही पालखी इनामदार वाड्याच्या दिशेने निघते. इनामदार वाड्यातील रहिवासी हे तुकोबारायांच्या पालखीचं स्वागत हे पुष्पवृष्टीने करतात. इनामदार वाड्यात तुकोबारायांची आरती होते.
तुकोबारायांचा पालखी प्रस्थान सोहळा असा संपन्न झाला. हा सोहळा तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आणि हो, उद्या आपण भेटणार आहोत माऊलींच्या पालखी प्रस्थान सोहळ्याच्या निमित्त. तोपर्यंत रामकृष्ण हरी.